सुधीर दादा, इथे काय लावलंय?
मिरची बी टाकलं इथं उगवण्यासाठी, रोप तयार करायचे.
रोप तयार करायचे, मिरचीचे बी टाकलेले आहेत. हा वाफा आत्ता बनवला आहे. हे रोप झाल्यानंतर काय करायचं? दुसरीकडे लावायचं.
हा. लावायचं का?
असं तुकडे तुकडे करून लावायचं का?
कशाला गेली वर मध्ये खायला होईल तेव्हा आल्यावर बसल्या. ही होय.
हे कुठून पण तुटले तरी चालतं का ऊस?
हो, डोळा बघा, डोळा.
डोळा बघायचा. डोळा कुठे असतो? ऊसाला डोळा असतो.
ही डोळा म्हणते त्याला.
म्हणजे इथे नाहीये का?
इथं आहे, पण इकडे ह्याच्या ह्याच्या आत आहे.
अच्छा.
पाच.
म्हणजे हे बघून तिथून तोडायचा, म्हणजे तिथून उगवतो.
हा.
आता आता हा लावायचा कसा, उभा की आडवा?
आडवा लावायचा असं.
इथे लावायचं का आता?
खोरं म्हणजे हा खोर खोर. तिकडे लावलेला दादा.
हे डोळ्यावरती करायचं असं काय?
काय नाही,
एक, दोन, तीन, चारच.
झाला, ऊस लावून झाला.